हे ह्या होडीला काय म्हणतात म्हणलं तुम्ही? Tokra. हा Tokra आता इथं गोल गोल फिरायला लागलाय. काय दोन्ही नावाडी आमचे इतके छान आहेत ना, काय कमाल आहे हो दादा तुमची. नमस्कार, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव पार पडल्यानंतर आपल्या Maharashtra तले 36च्या 36 जिल्हे फिरून पाहण्याचा मी संकल्प सोडलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातलं प्रत्येक गाव बघणं कोणालाच जरी शक्य नसलं तरी प्रत्येक जिल्ह्यातली अतिशय चांगली अशी ऐतिहासिक स्थळं पाहावीत असा संकल्प मी केलाय आणि त्या संकल्पाचाच एक भाग म्हणून मी आज पोहोचले आहे Nanded या जिल्ह्यामध्ये. Nanded जिल्ह्यामध्येच Nanded शहराच्या अगदी लगत Kaleshwer महादेवाचं एक प्राचीन देऊळ आहे असं मी ऐकलेलं होतं, वाचलेलं होतं आणि म्हणूनच मी आज त्या मंदिराच्या दिशेने चाललेली आहे. काय आहे या मंदिराचा प्राचीन इतिहास, त्या मंदिराच्या आसपास पाहण्यासारखं काय आहे, हे सगळं मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. त्यामुळे आता आपण भेटूया थेट Kaleshwer मंदिराच्याकडे. नमस्कार, मला Kaleshwer महादेवांची माहिती सांगाल?
हे भोसले घराण्यामध्ये निर्माण केलेलं आहे, कारण त्यांना तो प्रसन्न झाल्याने स्वप्नामध्ये दृष्टांत झालेला आहे. तेव्हापासून स्थापना झाल्यानंतर आजपर्यंत प्रचलित चालू आहे.
आपण पुजारी आहात इथे?
पुजारी आहे मी इथला.
आपलं नाव सांगाल?
शिवदास नागनाथ स्वामी.
धन्यवाद.
धर्म करून सवय चुकतावर उद्धार करून माये वाचून ये मैया आई वाघ्याच्या सोनन वाघ्याच्या लेकीन ये नाता पंतान महादेवाला येऊन Godavari तीर्थावर ये उदार करून माग्याच्या लेकीन ये.
आळंदीच्या माऊलीच्या मंदिराचा कळस असलेली टोपी वासुदेवानी प्रणवच्या डोक्यावर ठेवली आणि त्याला आशीर्वाद दिले. गोदाकाठी आरती असते सांजेला, ती करून जावा असा आग्रह सुद्धा केला, पण आम्हाला वेळेअभावी ते जमलं नसतं. असं असलं तरी सुद्धा ही आरती 6:30 वाजता असते. तुम्ही कधी या परिसरात गेलात तर गोदेच्या आरतीला नक्की जा. या मंदिराच्या परिसरात आम्हाला 3 समाध्या दिसल्या. सत्पुरुष मौनी बाबा, सत्पुरुष बेअंत बाबा आणि सत्पुरुष पुंडलिक बाबा या तीन सत्पुरुषांची ही समाधीस्थळं. याच मंदिर परिसरात एक अतिशय सुंदर धर्मस्तंभ आणि दगडी दीपमाळही उभी आहे. मला जरा ह्या क्षेत्राची माहिती सांगा ना.
ही आहे Godavari नदी. हे त्र्यंबकेश्वर उगमस्थान आहे हिचं. इथून आता कोशमार करत विशाखापट्टणमद्वारे समुद्राला मिळून जातं. आणि याचं महत्व म्हणजे या Godavari चं इथं Nanded ला असं आहे की अख्ख्या 18व्या अध्यायामध्ये हिचं लिखाण पुराण आहे की जेव्हा याला कालिका नामक नगरी बांधून गेली पहिलं, जेव्हा देवाचा विकास काळ होता, इंद्रदेवाने इथे तपश्चर्या केली होती, त्यामुळे ते स्वयंभू शिवजी प्रकट झाले, त्याला म्हणून याला मोक्षधाम म्हणतात. तो आहे अस्थिघाट.
कुठला?
ती समोरचा.
एक मिनिट बघू आपण.
ते बोट दिसते का तिकडे?
हा हा, ही केशरी बोट दिसते, हा अस्थिघाट.
ती अस्थिघाट आहे.
बर.
म्हणून याला मोक्षधाम म्हणतात. दूर दूरून लोक अस्थि टाकासाठी येते इथं.
हो, अच्छा.
तिथं स्वयंभू शंभू प्रकट झाले.
हो.
18व्या अध्यायामध्ये तिथं लिखाण पुराण आहे, त्याला कालिका नामक नगरी म्हणून गेले पाहिजे, नंतर Kaleshwer नाव पडलं. आणि हे पिंडीवर पिंड आहे.
अच्छा.
त्याच्या खाली आणखी भरपूर जुनी पिंड आहे.
म्हणजे या कालेश्वराच्या खाली जुनी पिंड आहे. हो. माझ्या बरोबर या नावेतले सहप्रवासी आहेत माझी मैत्रीण अपर्णा. आणि तुमचं नाव काय दादा?
माझं नाव गणेश पवार.
गणेश पवार. कुठले आपण सर?
मी इथलाच आहे, बाजूचं आजगाव गाव आहे इथून 3 किलोमीटर.
हा.
आम्ही नेहमी येतो इथं Kaleshwer मंदिराच्या दर्शनासाठी.
अच्छा. गणेश पवार यांनी नौका विहार करतानाच Godavari च्या या प्रकल्पाची थोडीशी माहिती सांगितली. संपूर्ण आशियातल्या अनेक मोठ्या उपसा जलसिंचन प्रकल्पांपैकी एक असलेला हा Vishnupuri प्रकल्प. हा प्रकल्प संपूर्ण Nanded शहराची तहान भागवतो.
Vishnupuri प्रकल्पाची ही मोठी भिंत आपल्याला जलाशयाच्या समोर दिसते आहे. आपले माजी माननीय मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्या नावावरूनच या जलाशयाचं नाव शंकर सागर असं ठेवलेलं आहे. Godavari तला हा सुंदर नौका विहार कधीच संपू नये असं वाटत असलं तरी थोड्या वेळानं आम्ही निघालो ते रत्नेश्वरीच्या डोंगराकडे. हिरव्यागार वळणदार निसर्गाच्या पाऊलवाटा मागे टाकत निसर्गाचा आनंद घेत आम्ही डोंगरावर पोहोचलो. देवीचं दर्शनही घेतलं. देवळाच्या खाली असलेलं जलाशयाचं सुंदर कुंड पाहिलं. आता यानंतर उत्सुकता होती ती Nanded शहरामध्ये वसलेल्या शिखांच्या प्रमुख गुरुद्वाराकडे जाण्याची. तख्त सचखंड हुजूर साहिब या गुरुद्वारामध्ये शिखांचे 10वे गुरु गोविंद सिंग यांची समाधी आहे. गुरु गोविंद सिंह यांच्या संपूर्ण कुटुंबांनी मुघलांच्या धर्मांधतेशी कडवी झुंज दिली होती. दिनांक 26 डिसेंबर 1704 या दिवशी त्यांचे दोन लहान साहिबजादे म्हणजे जोरावर सिंह आणि फतेह सिंह यांची मुघलांनी भिंतीत चिणून हत्या केली. धर्म बदलायला ठामपणे नकार देणारी ही दोन लहान मुलं इतिहासामध्ये अमर झाली. दिनांक 7 ऑक्टोबर 1708 या दिवशी मुघल सत्तेशी कडवी झुंज देत असतानाच गुरु गोविंद सिंह शहीद झाले. नांदेडच्या गुरुद्वारातील अंतर्भागात विसावलेल्या गुरु गोविंद सिंह यांच्या समाधी स्थळावर म्हणजे अंगीठा साहिब इथे आम्ही अतिशय आदराने माथा टेकवला, झुकवला. आपल्या शहादतीच्या आधी गुरु गोविंद सिंह यांनी समस्त शीख बांधवांना असा आदेश दिला, गुरु मानियो ग्रंथ, म्हणजे यापुढे गुरु ग्रंथ साहिब हाच शिखांचा अंतिम गुरु असेल. शिखांच्या या 10व्या गुरूंचं विश्रांती स्थान असलेला हा Gurudwara सन 1832 ते 1835 दरम्यान महाराजा रणजित सिंह यांनी बांधलेला आहे. या गुरुद्वारामधलं नाजूक नक्षीकाम अतिशय अद्वितीय असं आहे. शिखांच्या 5 सर्वोच्च पवित्र स्थानांपैकी हा Gurudwara एक स्थान म्हणून मानला जातो. रात्रीच्या वेळी हा परिसर रोषणाईनी झळाळून उठतो. जवळच्याच एका म्युझियममध्ये शीख पंथाच्या स्थापनेपासूनचा सगळा इतिहास अक्षरशः जिवंत करणारी अनेक दालने आहेत, तीही आम्ही पाहिली. रात्रीच्या वेळेस झळाळलेला Gurudwara आणि आसपासचा परिसर पाहून आम्ही परतलो.
Nanded शहराचा इतिहास जाणून घेणारी ही भटकंती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, ते सगळ्यांना शेअर करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. तोपर्यंत नमस्कार.